अरे मावशी, मावशी.
ए 12 मैच्या तू हात वाला गेला, तुला नेलं चौघाच्या खांद्यावर, चौघाला पुरीला तुला माघारी आणलं.
चौघाला पुरील. मावशी, तुला आम्ही घरात आवाज दिला होता, आता तू काय म्हणत होती माय?
काय झालं रे? काय सांगू बाबा तुला, तुमच्या काकाला दोन घोट पाहिजेत होते.
एवढं लिटर न दूध येतं काय म्हातारं?
अरे तसं नाही बाबा, काय सांगू बाबा तुला, तुमला काका गेला होता हातुल्याला जा.
मग हातोड्या जागरण्याला गेला मावशी ग.
काय सांगू बाबा तुला, दोन चार बादल्या कडी पेला बाबा, आणि सतत 9 धोत्राचा राडा केला बाबा त्यांनी.
आव दोन चार बादल्या कडी प्याला म्हातारे ना.
काय सांगू बाबा तुला, लय बेकार हात, त्याच्यामुळे त्याला गोळ्या औषध दोन चार घोटं पाहिजे होते.
म्हातारे गेला काय?
काका गेला.
I I I, पिसाळा कुठं टशेले का लहानपणी? ए
मावशी हसू नको.
मावशी, ए गपना जरा जरा धीर जरा मावशी. मावशी, काका तर गेले
काका गेला रे.
आणि 3 एकर 9 कुठे तुका कोणाच नाव लावलं ग?
तुला काय माहित आहे का?
काय
मला बरोबर देवाचं वरदान आहे बाबा.
सदा रडकी नाही म्हणून
अरे सदा आई हो काय म्हणून.
असं का?
काय सांगू बाबा तुला, मला मी दुसरा नवरा केला ना, तुला काका दुसरा केलाय.
कुठे आहे नवरा?
मी काय तशी राहायला मोकळी आहे का?
नवरा कुठे आहे? नवरा कुठे दाखव लवकर.
तुला काही माहित आहे का?
हाय
देव काका केला बाबा तुला,
हे कोटावाला पाहू ना,
बांगर पाहुणा केला ना बाबा.
कोटावाला.
काय सांगू बाबा तुला आता, तुला काय माहित आहे का?
मावशी काय ग?
मी आल्यापासून त्या मापल्यावरती लाईन मारते बाबा.
ए लय ना विचार लय नका आणि मोठी टीपी करंट बसली. मावशी ते का काय वय?
हो, ते काका आहे ना बाबा तुला बांगर पाहुणा.
मला तर वाटतं दोघाचा फोटो काढा मावशी
आमच्या दोघाचा फोटो काढावा.
आणि मुद्री चिटकावा.
बरे.
दुसरे देव उठून देतो ना तुम्ही.
हा हा हा, बाय सारखी बाई हे मग आता शेव काय?
मावशी तू बाई सारखी बाई आहे, तू अंगावर साडी आहे आणि तुला मी का म्हणे का?
तुला काय माहितीये का?
काय सख्या बहिणी 12 बापाच्या
आम्ही दोघी तिघी जणी सख्या बहिणी, एका आईच्या एका आईच्या आणि एकाच बापाच्या. ती गेली आईवर आणि मी गेले बाबा आपल्या बापावर.
तू म्हणून मी आले का तुला?
तुला काय माहितीये का?
काय
मी झाल्या झाल्या आपली पप्पी घेतली होती आपल्या पप्पानी, म्हणून मला मिशी आल्या.
असं का?
हा हो, फेसवास लावला बाबा बागर तुमच्या काकाने आणून दिलं होतं.
मावशी तोंडाला काय लावलंय? अरे फेसवास, फेसवास ना तोंड धुत असते, तोंडाला लावायची वस्तू आहे कधी?
आता मला तरी काय माहित आहे बाबा, म्हातारपणाला तुमच्या काकाने दिलं, मी लावलं गोलशील आणि आले गडबड गडबड.
असं का? एक काम कर, काकाला म्हण मी मथुरेच्या बाजारला चालले म्हणा पोरी संग, जाऊ का म्हणा मी.
हा, काकाला पुसून येऊ काय?
हा एवढं भरलं काय म्हातार?
अरे तसं नाही बाबा, म्हणलं पुसून येऊ का, विचार पुसतो.
हा विचारपूस घेऊन जाय. हाय गाडा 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 आली रे आली.
शांताबाई.
अरे
शांताबाई.
लांब जायचं म्हणते त्यांना, मला 500 रुपये द्या. आय.
ए, काका एक चेंज करून टाकते.
नवरा बदली ती.
मला काय आता शिकतो याचा 49वा नंबर होता.
काकाचा दुसरा काका पाय मग. या टोपीवाले काका केले का? नवरा बदला टाइमच नाही पाहिजे. असं का? घे काका, कोण पैसे घे, काका पुढे फाशी घे.
ए, ते म्हणते ते बी वनाशी पणाशी दे. इथं काय झालं रे असं?
ही ड्युटी वालेकडे मग.
जाऊ दे, इथंच पाय आपला ड्युटीवाला, जाऊ दे, काय करते हा? काय नाही, त्यांच्या शेजारचा पाय मग.
बदलीत बदलीत चाल स्टेशन.
बदलीत बदलीत चाल स्टेशन.
I गड सोडून सोन्याचा
माझा दिवाई वाड्याचा.
यती मानुची आठवण केला विचार जाण्याचा, यती मानुची आठवण केला विचार जाण्याचा, यती मानुची.